डॉ.तनपुरे सहकारी साखर कारखाना जिल्हा बँकेच्या कर्जातून मुक्त होणार असल्याचं आश्वासन कारखान्याचे चेअरमन अरुण तनपुरे यांनी दिलं. डॉ.तनपुरे सहकारी साखर कारखान्यासाठी आणखी काही कर्ज उपलब्ध करून घेण्यासाठी काही तांत्रिक बाबी 2 महिन्यात पूर्ण करून येत्या काळात जिल्हा बँकेकडून हा कारखाना सोडवून कारखान्याच्या अंतर्गत यांत्रिकीकरणाच्या दुरुस्तीचं काम पूर्ण करून लवकरच गळीत हंगाम सुरू करू, असं आश्वासन कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे यांनी दिलं आहे. राहुरी येथील डॉ. बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची 68वी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा राहुरी कॉलेजच्या सभागृहात संपन्न झाली. यावेळी अध्यक्षस्थानी अरुण तनपुरे होते. व्यासपीठावर प्रेरणा उद्योग समूहाचे सुरेश वाबळे, शेतकरी विकास मंडळाचे राजू शेटे, रावसाहेब तनपुरे, हर्ष तनपुरे, सुनील मोरे, नानासाहेब जुंधारे, प्रकाश देठे, अशोक उरे, ज्ञानेश्वर कोळसे, गणेश गाडे, भास्कर ढोकणे, प्रमोद तारडे, सुनील अडसुरे, मच्छिंद्र सोनवणे, नितीन बाफना, रामदास बाचकर, दत्तात्रय कबाणे, भारत वारुळे, ज्ञानेश्वर पवार, कृष्णा मुसमाडे, अमृत धुमाळ, अरुण ढूस, पंडुतात्या पवार, भास्कर ढोकणे, अप्पासाहेब ढूस, अण्णासाहेब चोथे, आबासाहेब वाळुंज, दीपक त्रिभुवन आदींसह मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना तनपुरे म्हणाले की कारखान्याच्या कर्जासाठी ऑडिट होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे अडचणींचा सामना करून या कारखान्याचे ऑडिट केले. लवकरच श्वेतपत्रिका काढून कमी व्याजदरानं कर्ज घेऊन मार्ग काढण्याचं काम सुरू आहे. तसेच कारखान्याची अतिक्रमित जमीन सोडवण्यासाठी देखील प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
तनपुरे सहकारी साखर कारखान्याची 68वी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राहुरी कॉलेजच्या हॉलमध्ये पार पडलेली आहे. सगळे विषय एकमताने त्या ठिकाणी मंजूर झालेले आहे. आलेले सर्व सभासद बंधूंचं मी मनपूर्वक आभार मानतो. चांगल्या प्रकारे सूचना त्या ठिकाणी संचालक मंडळाने त्यांनी केलेल्या आहेत, त्याचा आम्ही निश्चितच विचार करू, एवढं त्या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
डॉ.तनपुरे साखर कारखान्यामध्ये जनसेवा मंडळाविरोधात शेतकरी विकास मंडळानं निवडणूक लढवली होती. मात्र निवडणूक झाल्यानंतर पहिल्याच सभेमध्ये शेतकरी विकास मंडळाचे नेते राजू शेटे यांनी अध्यक्ष अरुण तनपुरेंसह सर्व संचालक मंडळाचा सत्कार करून त्यांना पुढील कामासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना ते म्हणाले की निवडणूक संपली, विरोध संपला. येणाऱ्या काळामध्ये तालुक्याच्या कामधेनूच्या बाबतीत सकारात्मक आणि चांगल्या कामासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहोत, असं सांगून कार्यक्षेत्रातला ऊस कुणीही पळवला तर गाठ आमच्याशी आहे, असं म्हणत त्यांनी कारखान्याच्या हितासंदर्भात इतरांना इशारा देखील दिला.
मीटिंगच्या दिवशी हा सत्कार ठरवलेला होता आणि म्हणून तो आज आम्ही पूर्ण केलेला आहे. आणि आपलं संचालक मंडळ हे चांगलं आहे. जास्तीत जास्त सभासदांच्या वतीने सांगतो, आम्ही तुमच्याबरोबर आहे. आमच्याबरोबर 3 वेळा शब्द दिला तुम्हाला आणि 100% तुमच्या बरोबरच राहू. जाता जाता एकच सांगतो, स्वभाव खूप भारी आहे, पण आता संजू भाऊ बोलत असताना तुम्ही जे एवढं टेन्शन घेतलं ते अजिबात घेऊ नका आणि ते यावेळी टेन्शन घेणं योग्य नाही. आणि जर तसं असेल तर मग मी एका सभेमध्ये, टाकळीच्या सभेमध्ये जे बोललो त्या शब्दाची पुनरावृत्ती व्हायला नको, म्हणून तुम्हाला सांगतो का आता इथून पुढे आम्हाला तुमची गरज आहे, तालुक्याला गरज आहे, म्हणून टेन्शनचं काम करू नका, टेन्शन घेऊ नका. जरी संजू भाऊकडून काही ते चुकीचं तर काही बोलत नव्हते बरं का, पण त्यांच्या बोलण्याच्या वगात एखादा शब्द जात असेल तर माझ्या माहितीप्रमाणे आपण इथं जर बोलण्याची संधी कोणाला दिली तर आपण आता तो वेळच आपण एक वेळ आपण या कामासाठी काढलेला आहे. तर सर्वसामान्य व्यक्ती बी इथे येऊन बोलतो आणि तो काही टायमाला चुकीचंही बोलत असेल, पण त्या बोलण्याच्या याच्यात आपल्याला एखादा शब्द त्याच्याकडून असा येऊ शकतो का त्याचा भविष्यात आपल्याला फायदा होऊ शकतो. म्हणून आपण बोलणाऱ्याला बोलून दिलं पाहिजे. फक्त लई चुकीचं बोलत असेल तर त्याला थांबवलंही पाहिजे. तर संजू भाऊ बी चांगलंच बोलत होता, आपल्याला त्यांच्याकडून काही गोष्टी घेता आल्या असत्या. संजू भाऊ, यावेळेस जरी तुम्हाला संधी भेटली नाही, पुढच्या वेळेस 100% पुढच्या जनरल मिटिंगला आपला कारखाना चालू होणार आहे, त्या टायमाला तुम्ही काय असं नसेल ते लिहून आणा, आम्ही 100% तुमच्या पुढं बसेल असू आणि तुमचं पूर्ण ऐकून घेऊ. असं अध्यक्षांच्या आणि चेअरमॅनच्या वतीने तुम्हाला आजच सांगतो, म्हणजे ते पुढच्या वर्षी त्यांच्या लक्षात राहील की राजूभाऊ असं असं म्हणलेले होते, आता आपण ते बोलून यायचा विषय होईल. तुम्हाला 100% पुढच्या वर्षी बोलण्याची संधी, तोपर्यंत मनात काही ठेवू नका. मनात असेल तर कागदोर घ्या, मनात ठेवू नका आणि पुढच्या वर्षी व्यक्त करा. एका दिलाने एकत्र येऊन 5 वर्ष थोडे नाही, ही 1 वर्ष 2 वर्ष आम्ही बोलून नाही, तुम्हाला 5 वर्ष पाहिजे ते सहकार. पण 5 वर्ष तुम्हाला मात्र काम करता नाही आलं तर आम्ही पुन्हाही तुमच्या विरोधात 100% आहे, एवढं जाता जाता सांगतो आणि नवीन संचालक मंडळाला शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.